अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्या भाग्यात तो चमत्कार लिहिला गेला आहे. आता विसरून जा की तुम्ही काही कष्ट सहन केले आहे, दुःख पाहिले आहे. आता तुमच्यासाठी आनंदाचे दिवस सुरू होत आहेत. तुम्ही जे काही अपेक्षित करत आहात ते तुम्हाला मिळणार आहे. देवदूत तुमच्यासाठी ते सर्व घेऊन उभे आहेत. तुम्ही फक्त पुढे जा. आपले कर्म करत पुढे जेव्हा चालाल तेव्हा ते सर्व काही तुमच्या मार्गात दिल्या जाईल. योग्य वेळ आल्यावर तुमच्या हाती ते सर्व येईल ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि आशा आहे. देव तुमच्या सर्व काही आशा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. विनाकारण काहीही घडत नाही. तुम्ही जेव्हा काही अपेक्षा करता तेव्हा तुम्हाला ते मार्गही दाखवले जातात. माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी ते सर्व काही घडवणार आहे ज्याची तू अपेक्षा करत आहेस. तुम्ही तो आनंद प्राप्त करू इच्छिता. कुटुंबातील सुख, समाधान आणि काही असे बोल तुम्ही प्राप्त करू इच्छिता जे तुमच्या कुटुंबाकडून तुम्हाला हवे आहेत. तुमच्या कुटुंबातील त्या प्रत्येक सदस्यांनी तुम्हाला मान, सन्मान आणि आनंदाचे बोल द्यावेत ही तुमची अपेक्षा आहे, इच्छा आहे आणि ती चुकीची नाही. मग त्याऐवजी तुम्हीसुद्धा त्यांना तेच द्यावे. मान, सन्मान आणि तो आदर तुम्ही जर केलात तर तुम्हालाही ते सर्व काही इच्छित प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी आनंदाचे वर्षाव होत आहे. कधीही स्वतःला एकटा मानू नकोस. तुझ्यासाठी मी सदैव कार्य करत आहे. माझे कार्य आज तुम्हाला दिसत जरी नसले तरी ते घडत आहे. तुमच्यासाठी सदैव माझे आशीर्वाद, माझे चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत. त्यांना स्वीकार करा, आनंदी राहा, कारण मी तुम्हाला आनंदी पाहू इच्छितो. तुमचा संघर्ष, तुमचे ताप, तुमचे संताप आणि तुम्हाला होणारे त्रास अगदी या क्षणापासून मी आनंदात परिवर्तित करून देत आहे. तुम्ही जर हा संदेश एकाग्र चित्ताने, एकाग्र मनाने माझ्यावर श्रद्धा ठेवून ऐकत असाल तर तुमच्यासोबत ते अद्भुत चमत्कार घडू लागतील. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश आहे. जेव्हा तुम्ही मनापासून ती इच्छा करता तेव्हा ते सर्व काही आकार घेत आहे. तुम्ही ज्या गोष्टींची अपेक्षा करत आहात ते आकाराला येत आहे.
तुमची मोठमोठी स्वप्ने तुम्ही साकार करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात देव तुम्हाला मोठे यश संपादन करून देत आहेत. इच्छा करा त्या मोठ्या करा, अपेक्षा करा त्या मोठ्या करा, कारण देव त्याहीपेक्षा तुम्हाला सर्व काही देण्यासाठी आले आहेत. विसरून जा की तुम्ही दुःखाचा सामना केला आहे. अगदी या वेळेला सुद्धा तुम्ही काही मनाने असे व्याप्त आहात हे मी जाणतो, पण आज मी तुम्हाला सांगतो की पुढील काही काळातच तुम्ही आनंद एकत्रित करत असाल. तुम्ही कुटुंबातील सुख आनंदाचे बोल ऐकत असाल. मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते काही काळातच तुम्ही प्राप्त कराल. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जेव्हा जेव्हा माझ्यापर्यंत येऊन माझ्या पादुकांना स्पर्श करतोस, माझ्या पादुकांचा स्पर्श जेव्हा तुला होतो तेव्हा तुझ्या मनातील ते सर्व काही भाव मला कळतात आणि तुझ्या मनात किती प्रश्न आहेत आणि तू कसल्या उत्तरांसाठी माझ्यापर्यंत आला आहेस हे देखील मला कळते. तेव्हा मी तुझ्यासाठी तेच आशीर्वाद देत असतो ज्यामुळे तुझी सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती वाढीस लागणार. बाळा, तुझ्या मनातील ती प्रत्येक गोष्ट मला कळते, कारण मी तुझा देव आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्याजवळ येता तेव्हा तेव्हा तुम्ही ते सर्व काही इच्छित प्राप्त करू लागता, कारण तुम्ही माझ्या भक्तीत दंग आहात, नामस्मरणात दंग आहात. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवेल त्याला कधीही अंधारातून चालावे लागणार नाही. माझा दिव्य प्रकाश त्याला प्राप्त होऊन त्याच्या जीवनातील ज्या अंधाऱ्या जागा आहेत त्या मी माझ्या दिव्य प्रकाशाने परिपूर्ण करून त्याला आशीर्वादित करतो आणि त्याच्या सर्व काही समस्या सोडवण्याचे ते प्रयत्न करतो. कारण तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या प्रयत्नांनीच तुम्हाला प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, माझे प्रयत्न तुझ्यासाठी आशीर्वाद रूपात येत आहेत, ते स्वीकार कर. देव कधीही तुम्हाला निराशेत पडू देणार नाही. तुम्ही आशा ठेवा आणि ते सर्व काही प्राप्त करण्याच्या मार्गात आहात. मला माहीत आहे खूप वेळा तुम्ही निराश देखील होता, पण आज तुम्हाला हा संदेश त्याचसाठी देत आहे की तुम्ही निराशेतून बाहेर पडावे आणि आपल्यासाठी चांगले मार्ग शोधावे. तुम्ही त्या मार्गावर चलावे जिथे मी तुम्हाला माझी उपस्थिती दर्शवू इच्छितो. तुम्ही जर तुमची इच्छित प्रगती साध्य करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा आणि आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. अद्भुत दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे. तुम्ही अधिक आनंदित होणार आहात. प्रिय स्वामी भक्तांनो, अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा तुम्ही आनंदित होणार आहात, कारण देवाचा हा स्वामी संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे एक चमत्कार आहे जो तुमच्यासोबत तुम्हाला प्राप्त होत आहे. काही काळातच तुमची इच्छा जी मोठी आहे, जी तुम्हाला अपेक्षित आहे, ती तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही आनंदित असाल कारण तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. देव तुमच्या भाग्यात तो अधिक चमत्कार लिहत आहेत जो तुम्ही आकर्षित करू इच्छित आहात. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र तेजस्वी संदेश ज्या क्षणाला तुम्ही उघडून ऐकत असाल तेव्हा देवाचे कार्य सुरू असेल, ते तुमच्यासाठी घडत आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्या शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे. दैवी शक्ती सतत तुम्हाला सहाय्य देत आहे. ते सहाय्य स्वीकार करण्यास तुम्ही तत्पर आहात. जर तत्पर असाल तर होय म्हणा, देवा मी तुमचा आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. दैवी शक्ती तुमच्यासाठी चमत्कार जे अद्भुत आहे, जे तुमच्यासाठी आनंददायक आहे, जे तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी महत्त्वपूर्ण आहे, ते तुम्हाला प्रदान करत आहे. सर्व काही शक्तिमान देव तुम्हाला आशीर्वाद देत आहे. ते स्वीकार करा, आनंदी राहा आणि आनंद वाटत चला. स्वामी माऊलीचा हा पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामी माऊलीचा जयघोष श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सर्व काही आनंद प्राप्त हो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.